हॅलो, नमस्कार मुलांनो. चला तर मराठी अक्षरभारती इयत्ता नववी या पुस्तकातला आपण आज नवीन धडा सुरुवात करणार आहोत. धड्याचं नाव आहे आभाळातल्या पाऊल वाटा. अकरावा धडा आहे. खूपच सुंदर धडा आहे. तर तुम्ही व्यवस्थित पूर्ण ह्याचं Explanation ऐका, म्हणजे तुम्हाला ह्याच्यातली प्रश्नांची उत्तरं वगैरे जी आहेत ना ती सोप्या पद्धतीने तुम्ही शोधू शकाल आणि तुमचा पेपर जेव्हा सॉल्व कराल, त्याच्यातले पॅरेग्राफ वाचाल, तेव्हा तुम्हाला ते पॅरेग्राफ माहीत असतील आणि इझिली आन्सर फाइंड करायला तुम्हाला हेल्प होईल. So let's start. अकरावा धडा, आभाळातल्या पाऊल वाटा. आभाळ म्हणजे काय आहे? आकाश, स्काय, आणि त्यातलं पाऊल वाटा. तर पाऊल वाटा कुठे असतात? तर पाऊल वाटा तुम्ही पाहिलेल्या असेल, जेव्हा आपण शेतातून वगैरे जातो किंवा एखाद्या जंगलातून आपण रस्ता काढलेला असतो, तर त्या ठिकाणी ना चालण्यासाठी एक रस्ता असतो, जो नागमोडी असा असतो, त्याला एक सारखं वळण नसतं, ते कुठूनही गेलेलं असतं आणि त्या वाटेवर झाडं नसतात, त्याच्या आजूबाजूला झाडं असतात. तर अशा रस्त्याला आपण पाऊलवाट म्हणतो. जी आपण चालून चालून ना तिथली जमीन जी आहे ती अशी बॅरन झालेली असते, तिथे झाडं झुडपं येत नाहीत आणि म्हणून ना त्याला आपण पाऊलवाट म्हणतो. तुम्ही शेतांमध्ये जास्त करून पाहिलेलं असेल. तर इथे सांगितलेलं आहे आभाळातल्या पाऊलवाटा. तर आपण तर पाहिलेलं आहे ती पाऊलवाट असते आपल्या जमिनीवर, पण आता हे आभाळामध्ये आहे, तर कोणत्या प्रकारची पाऊलवाट आहे ते आपण पाहूया सविस्तरपणे. नैसर्गिक साधन संपत्तीने समृद्ध असलेल्या भारतात प्राणी पक्षी यांमधील वैविध्यही, वैविध्य म्हणजे विविधता, डिफरन्सेस, थक्क करणारे आहेत, म्हणजे सरप्रायझिंग आहेत. भारतात पक्ष्यांच्या एक हजार दोनशे शेहेचाळीस म्हणजे one thousand two hundred and forty six जाती आहेत, काइंड्स, डिफरंट डिफरंट काइंड्स. तर पक्ष्यांच्या दुनियेतल्या अनेक आश्चर्यकारक गोष्टींपैकी एक गोष्ट म्हणजे पक्ष्यांचे स्थलांतर होय. स्थलांतर म्हणजे काय? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे, ज्याच्या ज्याला आपण इंग्ल इंग्लिशमध्ये मायग्रेशन म्हणतो. तर तर पक्षी पण काय करतात? एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातात. पक्षी स्थलांतर का, कुठून व कधी करतात? मग ते कसे करतात, का करतात, कुठून करतात, हे प्रश्न आपल्याला पडतात का नाही? तर याच्याबद्दल ना आपल्याला या स पाठामध्ये सविस्तर असं विवेचन केलेलं आहे. तर याचे विवेचन प्रस्तुत पाठात आले आहे. प्रस्तुत पाठ आपली सृष्टी आपले धन या पुस्तकातून घेतला आहे. तर जेव्हा तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर लिहिता त्यावेळेला जेव्हा तुम्हाला आपल्याला लेखकाबद्दल किंवा आपल्याला काही माहिती लिहायची असते, तर त्यावेळेला तुम्हाला पुस्तक कोणतं आहे आणि कोणत्या पुस्तकातून हे हा धडा घेतलेला आहे ते लिहिणं पण तेवढंच गरजेचं असतं. मग इथे तुम्ही अंडरलाईन करून ठेवा.
की प्रस्तुत पाठ जो आहे हा आपली सृष्टी आपले धन या पुस्तकातून घेतलेला आहे. चला तर सुरुवात करूया. पक्ष्यांच्या दुनियेतल्या अनेक गोष्टी आश्चर्यजनक आहेत, पण त्यातही सर्वात स्तिमिर करणारे काही असेल तर अनेक पक्षी जाती पक्षी जाती वर्षातून दोनदा करत असलेला हजारो मैलांचा प्रवास. म्हणजे आपल्याला आता वेगवेगळ्या पक्ष्यांबद्दल आपण जेव्हा जाणून घेतो ते खूप सरप्रायझिंग असतं, पण त्यातही जास्त सरप्रायझिंग काय आहे ते म्हणजे पक्षी जे आहेत ना वर्षातून दोनदा तरी स्थलांतर करतात आणि ते हजारो मैलांचा प्रवास करतात. हजारो मैल मग प्रवास करतात म्हणजे वन मैल. आपण जेव्हा गावी जातो तेव्हा आपण मैल लिहिलेलं असतं ना, तिथे माईल लिहिलेलं असतं बघा दगडांवरती असं, तर तुम्ही पाहिलेलं असेल. तर भारतातल्या कोणत्याही सरोवराकडे हिवाळ्याच्या सुरुवातीला नजर टाकली तर निरनिराळ्या जातींच्या बदकांनी पाणी अक्षरशः झाकलेले दिसते. म्हणजे जे पाणी आहे, सरफेस आहे पाण्याचा, तो पूर्ण पक्ष्यांनी भरून गेलेला असतो. म्हणजे जणू काही तिथे खाली पाणी आहे की जमीन आहे हे आपल्याला कळणार नाही, एवढे पक्षी तिथे आलेले असतात. हे पक्षी महिन्या दोन महिन्यांपूर्वी तर इथे नव्हते, एकदम हजारोंच्या संख्येने हे आले कुठून? मग आधी तर हे नव्हते दोन महिन्यांपूर्वी, मग अचानक एवढे हजारो पक्षी कुठून आले? तर युरोप आणि उत्तर आशियातून हजारो मैलांचा प्रवास करून बदकेच नव्हे तर इतरही असंख्य जातींचे पक्षी नियमितपणे हिवाळ्याच्या आरंभी येऊ लागतात. तर विंटर सीझन जेव्हा चालू होतं त्याच्या स्टार्टिंगला हे सगळे पक्षी जे आहेत ते यायला सुरुवात करतात. आणि भारतात येणारे श्वेतबलाक ज जर्मनीतून येतात. आता कुठून येतात श्वेतबलाक? जर्मनीतून येतात. तर बदकांच्या काही जाती सायबेरियातून बलाकांच्या स्थलांतराविषयी कालिदासाच्या वाङ्मयात उल्लेख आढळतात. आता काही कुठून येतात तर बदकांच्या जाती सायबेरियातून येतात. आणि जे बलाक पक्षी आहेत ना त्यांच्याबद्दल माहिती जी आहे, त्यांच्या मायग्रेशनबद्दल, त्यांच्या स्थलांतराबद्दल जी माहिती आहे ती कालिदासांच्या वाङ्मयांमध्ये सुद्धा दिलेली आहे. म्हणजे एवढ्या ओल्ड आपला जो हिस्ट्री आहे त्याच्यात सुद्धा दिलेला आहे. हंस पक्षीसुद्धा पावसाळ्यात दिसत नाहीत. जो हंस आहे तो सुद्धा काय पावसाळ्यात, स्वान ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, तो पावसाळ्यात दिसत नाही. अशी वर्णने प्राचीन वाङ्मयात आहेत. म्हणजे हंस जो आहे तो पावसाळ्यात आपल्याला कुठेच दिसत नाही, मग तो जाते कुठं, नक्की कुठे गेलेला असतो. तर मात्र या काळात हे पक्षी नक्की कुठे जातात याची मात्र माहिती दिसत नाही. पण या वाङ्मयांमध्ये तेवढी माहिती नाही आहे, फक्त एवढं आहे की ते त्यावेळेला नसतात, पण ते कुठे जातात त्याबद्दल काही माहिती नाही आहे. याच्या उलट युरोपमध्ये अनेक पक्षी हिवाळ्यात दिसेनासे होतात याची जाणीव होती.
पण ते प नक्की काय करतात हे कुणालाच माहीत नव्हते. आता युरोपमधले सुद्धा काही पक्षी आहे ते हिवाळ्यामध्ये गायब होतात, जातात. मग ते कुठे जातात नाही याबद्दल कोणाला माहीत नव्हतं. तर अनेकांच्या समजुतीप्रमाणे बर्फ पडू लागल्या लागण्यापूर्वी हे पक्षी बेडूक, खवलेकरी अथवा काही सस्तन प्राण्यांप्रमाणे चिखलात अथवा कपारीत गाडून घेऊन प्रदीर्घ हिवाळी झोप काढत असले असेल असले पाहिजेत. तर ज्याप्रमाणे बेडूक आपल्याला माहीत आहे, बेडूक काय करतो, हा पाव जेव्हा थंडी चालू होते, बर्फ पडायला सुरुवात होते काही ठिकाणी, तर ते काय करतात माहिती आहे, ते जमिनीच्या आत जाऊन एकदम डीप आतमध्ये जाऊन ना पूर्ण ते सीझन संपेपर्यंत बसतात आणि जेव्हा सीझन संपला की ते मग ते बाहेर येतात. म्हणजे ते तोपर्यंत असं की गाढ झोप घेतात. तुम्ही याच्यावरती सर्च करा, खूप छान छान व्हिडिओज आहेत यावर. तर पुढे माणूस एका खंडातून दुसऱ्या खंडात प्रवास करू लागला तेव्हा त्याच्या लक्षात आले की आपल्या खंडातून गायब होणारे पक्षी याच ऋतूत दुसऱ्या खंडात दिसून येतात. मग जेव्हा आपले म्हणजे जे माणूस आहे म्हणजे ह्युमन, ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जायला लागले, एका कॉन्टिनेंटमधून दुसऱ्या कॉन्टिनेंटमध्ये जायला लागले, तेव्हा त्यांनी पाहिलं की अरे हे तर पक्षी आपल्या इथले आहेत, मग ते आता इथे का दिसत आहेत? म्हणजे हा प्रश्न तेव्हा त्यांना पडला आणि तेव्हा कळलं की हे पक्षी कुठे जातात, तर ते एका खंडातून दुसऱ्या खंडात जात आहेत, म्हणजे ते स्थलांतर करत आहेत. त्या पक्ष्यांच्या स्थलांतराचा अभ्यास करणे हे काही सोपी गोष्ट नाही, पण अवघडातल्या अवघड प्रश्नांतून विज्ञानाला मार्ग काढावा लागतो. पक्ष्यांच्या स्थलांतराचे मार्ग शोधण्यासाठी एक साधा पण कट्टध्यास कष्टसाध्य उपाय गेल्या शतकापासून वापरला जात आहे. आता एक कष्ट म्हणजे कष्टसाध्य म्हणजे खूप मेहनत करून साध्य कर करण्यात येणारा असा एक ना उपाय क शोधण्यात आलेला आहे आणि तो काय आहे आता आपण पुढे पाहूया. एखाद्या विशिष्ट भागात अनेक पक्षी पकडून त्यांच्या पायात खुणेचे वाळे अडकवून द्यायचे. लहान मुलांच्या पायामध्ये जसं वाळा घालतात चांदीचा, तसाच ना एखादा ॲल्युमिनियमने बनवलेला वा वाळा जो असतो तो पक्ष्यांच्या पायामध्ये घालायचा आणि त्याला एक विशिष्ट अशी खूण असते, म्हणजे त्याचं साईन एक केलेलं असतं किंवा नाव त्याच्यावरती त्यांनी लिहिलेलं असतं. तर ॲल्युमिनियमचे बनलेले हे वाळे हलके असतात, त्याचे पक्ष्यांना ओझे होत नाही. हेही खूप इम्पॉर्टंट आहे, नाहीतर मग पक्षी उडणार कसे ना. तर या वाळ्यावर ज्या संशोधन संस्थेने ते लावले त्या संस्थेचे नाव आणि खुणेचा क्रमांक असतो.
म्हणजे नंबरसुद्धा त्यांनी त्याच्यावरती लिहिलेले असतात की कोणत्या नंबरचा हा पक्षी आहे आणि कोणत्या क्रमांकाचे वाळे कोणत्या पक्षाला कुठे आणि केव्हा लावले याची संस्थेकडे नोंद असते. मग तो पक्षी कोणता आहे, कुठचा आहे, ते सगळं त्याचा नंबर सगळं त्याच्यावरती लिहिलेलं असतं. आणि वाळे अडकवलेले हे पक्षी पुन्हा मोकळे सोडले जातात आणि एकदा वाळा त्यांना पायामध्ये अडकवला की त्यांना परत सोडलं जातं. आणि एखादा एखादा वाळे असलेला पक्षी जिवंत अथवा मृत ज्याला सापडेल त्याने त्या संस्थेला कळवावे अशी अपेक्षा असते. आता पहा, वाळे घातल्यानंतर पक्षी कुठे कुठे लांब लांब जाऊ शकतो, तो इतका मायग्रेट करतो. मग तो पक्षी इथून समजा इंडियामधून गेला आणि तो युरोपमध्ये पोहोचला, पण युरोपमध्ये तो स्पेसिफिक ठिकाणी कुठे जातो माहीत आहे का? नाही. मग तो कुठे जाऊन पडला किंवा वा मेला, काय जिवंत राहिला नसेल, काही माहिती असेल, मग त्या त्याच्या पायामध्ये वाळा पाहून ती माहिती पाहून मग ती आपल्याला तिथे कळवायची की या या संस्थेचा पक्षी इथे, तुमच्या संस्थेचा पक्षी इथे येऊन पोहोचलेला आहे. मग याच्याने काय कळतं की एक पक्षी जरी गेला असेल तर आपल्याला कळतं की त्या प्रजातीचे सगळे पक्षी जे आहेत ते त्या सीझनमध्ये जातात. म्हणजे ही अशी सोप्या प्रकारे माहिती घेतली जाते. पण याच्यामागे किती कठीण परिस परिश्रम करावे लागतात. पक्षी पकडा, त्यांच्या पायांमध्ये वाळे लावा, ते सगळे त्यांना सोडा आणि सोडल्यानंतर जी माहिती मिळते ती माहिती पुन्हा घ्या. म्हणजे खूप लांब आहे आणि परत नोंद करा, खूप काही लाँग असं प्रोसेस आहे. अर्थात लावलेल्या सर्व वाळ्यांची माहिती परत मिळणे मिळेलच मिळतेच असं नाही, बरोबर आहे ना? आता पक्षी कुठे कुठे जातात, उडतात, परंतु शंभरातल्या एक दोन वाळ्यांचा जरी पत्ता लागला तरी त्यातून मौल्यवान माहिती मिळू शकते. केरळात वाळे लावलेले परीट पक्षी काबूल, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात सापडले आहेत. म्हणजे बघा, केरळमध्ये लावलेले जे होते परीट पक्षी, तर हा जाऊन कुठे सापडला? तर काबूल, अफगाणिस्तान, वायव्य पाकिस्तान या भागात सापडले आहेत. आणि केरळातलाच एक रानपरीट, त्याला म्हणतो आपण फॉरेस्ट वॅगटेल, हां, ब्रह्मदेशात सापडला आहे. आणि जर्मनीत वाळे लावलेला बलाक बिकानेरमध्ये सापडलेला आहे. आता जर्मनीमध्ये वाळा लावला तो सापडला बिकानेरमध्ये. म्हणजे कुठचे पक्षी कुठे कुठे जात आहेत तुम्हाला ह्याच्यावरून अंदाज आलेला असेल. अलीकडच्या काळात विमाने आणि रडार यंत्रणेमुळे सुद्धा पक्ष्यांच्या स्थलांतराविषयी मोलाची माहिती मिळाली आहे. तरीसुद्धा पक्ष्यांच्या या गूढ सवयी संबंधीची प्रत्येक रहस्ये अद्याप उकललेली नाहीत. म्हणजे अजूनही त्याच्याबद्दल आपल्याला पूर्ण इन्फॉर्मेशन मिळालेली नाही आहे. खूप सोपं नाही आहे ना, त्यांच्या मनात काय असतं, त्यांना तो रस्ता कसा दिसतो, बरोबर त्या मार्गानेच कसे जातात, त्याच ठिकाणी कसे पोचतात, त्यांना कसं कळतं की इथलं जे वातावरण आहे ते बदलून आता दुसऱ्या ठिकाणी तसंच सेम वातावरण त्यांना सुटेबल जे आहे ते असणार आहे. म्हणजे दिस is very informative की कसं काय असेल ते आपल्याला खरंच जाणणं ना, म्हणजे अगदी एखाद्या म्हणतो ना आपण की एखाद्या याच्यामध्ये पडलेली, हिंदीमध्ये म्हणतात की घास में गिरी हुई सुई ढूंढना, म्हणजे एखाद्या गवतामध्ये जर सुई पडलेली असेल त्याला शोधणं किती कठीण आहे, तेवढं कठीण काम आहे. पक्ष्यांच्या स्थलांतराचे अनेक प्रकार पाडता येतील. तर हिवा हिमालयासारख्या पर्वतरांगांमध्ये राहणारे पक्षी थंडीत खाली दरीत अथवा सखल भागात उतरतात. सखल म्हणजे जे प्लॅट्यू रिजन्स असतात तिथे उतरतात आणि हिवाळ्यात सॉरी आणि उन्हाळ्यात परत वर सरकतात. त्यांच्या त्यांचा एकूण प्रवास काही किलोमीटरचाच असतो. अनेकदा दुष्काळ, महापूर अथवा बर्फवृष्टीमुळे एखाद्या प्रांतात अन्न मिळा मिळेनासे झाले की पक्षी तो प्रांत सोडून तात्पुरते दुसरीकडे जातात. म्हणजे ते कदाचित अन्न संपलं त्यामुळे जात असतील. मुळात अन्नाचे दुर्भिक्ष ही स्थलांतराची मूळ प्रेरणा आहे. मग आता ते कशामुळे जात असतील की आता इथलं अन्न जे आहे म्हणजे या सीझनमधलं जे आहे त्यांना सुटेबल होत नसेल, मग ते दुसऱ्या ठिकाणी जात असेल. तर पक्ष्यांच्या थंडी वाऱ्याशी ची फारशी काळजी नसते. अन्नाचा पुरेसा पुरवठा असेल तर पक्षी बर्फाळ प्रांतातही व्यवस्थित जगू शकतात. एरवी दोन ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत सापडणारे हिमकाक पक्षी एव्हरेस्ट चढणाऱ्या गिर्यारोहकांच्या मागे मागे साडेआठ हजार मीटर म्हणजे सुमारे सत्तावीस हजार फुटांपर्यंत आल्याची नोंद आहे. म्हणजे जातात ना एवढ्यावर थंडीमध्ये, म्हणजे त्यांना थंडीचा काही प्रॉब्लेम असेल असं नाही आहे, तर ते अन्नासाठी तिथे जागा बदलतात. मग एवढ्या उंचीवर या पक्ष्यांना बर्फ, थंडी आणि हवेची कमी होत जाणारी घनता याचा कोणत्याही प्रकारे त्रास होत असलेला दिसत नाही. हिवाळ्यात पक्षी दक्षिणेकडे स्थलांतर करतात हे थं थंडीमुळे नाही तर बर्फ पडून अन्न शोधणे कठीण झाल्यामुळे. So this is the reason, हे त्याचं मुख्य रिझन आहे असं त्यांना म्हणायचं आहे. अनेक पक्षी असे आहेत की जे बर्फ पडायला लागण्याच्या बरेच आधी अन्न अद्यापही भरपूर उपलब्ध असतानाच आपल्या दक्षिण यात्रेला सुरुवात करतात. का माहिती आहे त्यांना? माहिती आहे की आता आहे अन्न, पण अन्न संपून आपण कुठेतरी जाणार तोपर्यंत किती त्रास पडणार आहे, तर त्याच्या आधीच गेलेलं बरं.
म्हणजे बघा, ते फ्युचर प्लॅनिंग पण करतात किती. हे पक्षी स्थलांतरासाठी अन्नाच्या तुटवड्याची वाट पाहत बसत नाहीत. बघितलं? आणि सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला की त्यांचे मन जणू उचल खाते. म्हणजे त्यांचं असं मन होतं की चला बाबा, आता आपल्याला निघायचं आहे आणि दक्षिणेची ओढ लागते. आतील अस्वस्थता वाढते, म्हणजे एकदम त्यांची क्युरियोसिटी वाढते. एकदा जाती एका जातीचे पक्षी अनेक पक्षी एकत्र येतात आणि ठराविक मुहूर्ताला प्रयाण करतात, म्हणजे सुरुवात करतात जाण्यासाठी. या पक्ष्यांच्या बाबतीत स्थलांतराचा आता अन्नाशी संबंध उरला नसून ठराविक ऋतू ठराविक दिशेने झेप घेणे हा एक धार्मिक विधी असल्यासारखा त्यांच्या जीवनाचाच एक भाग झाला आहे. तर परतीच्या प्रवासा प प्रवासाचेही तसेच. मग वसंता वसंता वसंत वसंत आगमन. आता बघा, आपण जेव्हा वसंत आगमन असतं ना, वसंतागमनाला सगळेच पक्षी अनामिक ओढीने आपल्या उत्तरेतल्या घरांकडे निघतात. आता ते पुन्हा आधी दक्षिणेला जातात आणि आता पुन्हा ते काय करत आहेत? पुन्हा येत आहेत. वसंत काय आहे? वसंत ऋतूनंतर झाडांना नवीन पालवी येते आणि नवीन सुरुवात होते. मग त्यावेळेला ते बरोबर येतात. बघा, किती त्यांनी व्यवस्थित असं सगळं ठरवून केलेलं आहे. सो आपल्याला कळलेलं असेल की आभाळातल्या पाऊलवाटा म्हणजे पक्षी ज्या दिशेने जातात, त्यांचा जो वेगवेगळा मार्ग आहे, त्याला म्हटलेलं आहे की आभाळातल्या पाऊलवाटा. आणि ते थोडं पण नाही, ते हजारो मैल जातात. मग हे तर आपल्याला ऐकून खूपच आश्चर्य वाटलेलं असेल की ते हजारो मैलांचा प्रवास करतात. आता आपण एखादा प्रवास करतो तर आपण दीडशे दोनशे किलोमीटरपर्यंत जातो, पण ते हजारो मैलपर्यंत उडत जात आहेत, म्हणजे विचार करा. सो मुलांना, चला, हा धडा आता झालेला आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये या धड्यातले प्रश्नांची उत्तरे जी आहेत, स्वाध्याय तो आपण पूर्ण पाहायचा आहे. तर नक्कीच तुम्ही पुढचा व्हिडिओ पहा. जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, मित्रमैत्रिणींबरोबर, वर्ग मित्रांबरोबर माझे व्हिडिओ शेअर करा. भेटूया पुन्हा. Till then, bye.